सिंह, वाघ आणि बिबट्या हे जंगलातील सर्वात धोकादायक प्राणी मानले जातात. कोणतीही शिकार दिसली की ते झटक्यात नष्ट करतात. यापैकी बिबट्या अधिक धोकादायक आहेत. त्यांच्या सामर्थ्याशी स्पर्धा करणं क्वचितच कोणाला शक्य आहे. नुकताच बिबट्याचा एक व्हिडिओ समोर आला आहे, जो पाहून सगळेच हैराण झाले आहे. ही घटना कोइंबतूरच्या सोमयानूर गावातील असल्याची सांगितली जात आहे. इथं गेल्या गुरुवारी एका बिबट्याने वस्तीत घुसून कोंबडीची शिकार केली. शिकारीची ही घटना जवळच्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे, जो आता इंटरनेटवर खूप मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे. संपूर्ण व्हिडिओ पाहूयात, त्याआधी HPN न्यूजला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की सुमारे 10 फूट उंचीच्या घराच्या भिंतीवर एक कोंबडी बसली आहे. आता बिबट्याची नजर कोंबड्याकडे पडताच तो भिंतीवर बसलेल्या कोंबड्यावर धडकतो. या दरम्यान कोंबडी पलीकडे उडी मारून स्वतःला प्राण्यापासून वाचवते, पण तरीही बिबट्याने कोंबडीकडे उडी मारली आणि तिला पकडले आणि शेवटी तो तिला घेऊन जातो. या व्हिडिओवर बऱ्याच कमेंट येत आहेत. तुमची यावरील प्रतिक्रिया आम्हाला आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की द्या.